28व्या पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन शर्यतीवर आफ्रिकन देश इथिओपियातील धावपटूंचंच वर्चस्व राहिलं. पुरुष आणि महिला या दोन्ही गटामध्ये इथिओपियाच्याच धावपटूंनी आपला ठसा उमटवला.
पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनची सुरुवात आज सकाळी 6:45 खंडोजी बाबा चौकातून झाली. पुरुष गटात इथिओपियाच्या बेलाचेव अबा यनेह यानं विजेतेपद पटकावलं, तर केनियाचा झेकियल कॅरॉप दुसऱ्या आणि इथिओपियाचाच एडिसा एजिगू तिसऱ्या स्थानावर राहिला. महिलांच्या अर्ध मॅरेथॉनमध्ये तर पहिले तीनही क्रमांक इथिओपियाच्याच धावपटूंनी मिळवले. आबेरू केसेमा पहिल्या स्थानावर राहिली, तर नेस्ताबोट शांकुटिये दुसऱ्या आणि रोमिहा वर्डूनं तिसरा क्रमांक मिळवला.
The competition is nice. I am happy, very happy, okay? I am very happy. The competition is nice.
महिलांच्या शर्यतीत भारताच्या स्वाती गाढवे हिने 13वे स्थान मिळवले. भारतीय धावपटूंनी यावेळी मॅरेथॉनपेक्षा 10 किलोमीटर अंतराच्या शर्यतीवरच लक्ष केंद्रित केलं होतं. आंतरराष्ट्रीय महिला धावपटू कविता राऊत हिनं या शर्यतीत भाग घेत दुसरा क्रमांक मिळवला. यंदाच्या स्पर्धेत मातेसाठी धाव ही घोषणा घेऊन होणाऱ्या चॅरिटी रनला देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. यामध्ये तमाम पुणेकरांनी आपला सहभाग नोंदवून विविध कंपन्या तसंच कार्यालयांमधील कर्मचारी देखील गटागटानं सहभागी झाले होते. या धावपटूंना प्रोत्साहन देण्यासाठी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील, आंतरराष्ट्रीय अंजली भागवत, खासदार सुरेश कलमाडी आणि महापौर चंचला कोदरे आदी उपस्थित होते. साम टीव्ही, पुणे.
विद्यार्थी कितीही मोठे झाले तरी ते शाळेत